माझं काम.
आव्हान केलं होतं आणि गिरीश महाजन गिरीश महाजनांनी असं सांगितलं आहे.
मी आव्हान केलं. एक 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 लक्षात ठेवा, मी आव्हानचा माझा विषयच नाही, मी आव्हान केलंच नाही. मला सर्व पत्रकारांनी विचारलं, नाथाभाऊ आल्यावर तुमची प्रतिक्रिया काय? म्हटलं आता जर नाथाभाऊ आले जसं कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया राहील तीच माझी प्रतिक्रिया राहील. मी आव्हान वगैरे काही केलं नाहीये.
म्हणजे गिरीश महाजनांनी असं म्हटलं आहे की त्यांनी एकमेकांना घरातल्या घरात आवाहन करत राहावं.
बघा, हे दोघं हे दोघं आमचे नेते, म्हणजे गिरीश भाऊ पण नेते आहे, नाथाभाऊ पण ऑफकोर्स ते मोठ्या स्थानावरच आहे. ते दोघं नेते ठरवतील काय करायचं आहे, त्याच्यात माझ्यात माझा मध्ये पडायचा काही विषयच नाही.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.